रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय शेंगदाण्यापासून शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. फक्त तीन वस्तू घालून आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो. श्रावण सोमवार तिसरा, तिसऱ्या सोमवारला आज आपण बनवतो लाडू. खूप सोपी रेसिपी आहे, खूप पटकन दिशी होती, वेळ लागत नाही. फक्त शेंगदाणे नीट मस्तपैकी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याच्यावाला टरकल जे आहे ते काढून घ्यायचं, जेवढं निघन तेवढं. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या प्रमाणात तुम्हाला किती लाडू बनवायचे त्या प्रमाणानुसार तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. शेंगदाणे छान असे मस्तपैकी खरपूस भाजल्याशिवाय आपल्याला गॅस कमी करायचा नाही. तुम्हाला कमी गॅसवर जर भाजायचे असेल तर अजूनच खरपूस होतील, पण लय फुल पण नाही करायचं गॅस, नाही तर जळून जातील खाली शेंगदाणे. इथं भाजलेलं प्रमाण बरोबर आहे शेगडीचं. इथे शेंगदाणे छान असे आपल्याला भाजून झालेले, मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. त्याच्यावरले टरकल निघायला लागलं तर समजायचे शेंगदाणे भाजले म्हणून. आता आपण शेंगदाणे थोडेसे थंड होऊन देऊया, त्याच्यावरला टरकल काढून घेऊया. इथे आपण शेंगदाणे छान असे चोळून घेतलेले, भाजलेले शेंगदाणे मस्तपैकी टरकल काढून घेतलेले. आणि एकदम परफेक्ट माप घ्यायचं म्हटल्यावर आपल्याला इथं आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी गूळ. गूळ जास्त नाही वापरायचा, तुम्हाला जर गूळ पाहिजे असेल तर तुम्ही एक फुल वाटी वापरायचा. पण ही शेंगदाण्याची वाटी मोठी आहे, म्हणजे हे पावशेर शेंगदाणे आहे आणि आतपाव गूळ आहेत. तर आता आपण हे दळून घ्यायचं आहे मिक्सरला थोडं थोडं करून. आता हे खालचे शेंगदाणे जे आहे ते वापरायचे नाही, आपण जेवढे मापाला घेतलेले तेवढेच वापरायचे. तर इथं आपण शेंगदाणे घालून घेतले, लगेचच त्याच्यात थोडंसं गूळ घालून घ्यायचं आहे, बारीक फिरून घ्यायचे आहे. इथं फिरून घेतलेले शेंगदाणे आणि गूळ आपण याच्यात घालून घ्यायचे आहे, वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता दुसऱ्या शेंगदाणे आणि दुसरा गूळ आपल्याला फिरून घ्यायचा याच्यात, तसंच सगळं तसंच करून घ्यायचं. आपण दुसरे पण शेंगदाणे आणि गूळ फिरून घेतला तर याच्यात पहिल्यांदा गूळ कमी झाला होता, आता याच्यात गूळ जास्त आहे. तर आता आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू बांधायला आपल्याला इथं गावरान तुपाचा वापर करायचा आहे. तर एक चमचा मोठा असा गावरान तूप घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता छान असं इथं मिक्स झालेलं आहे बघा आणि लाडू पण तयार होतो. आता लगेचच लाडू बांधून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे, खूप वेळ लागत नाही, फास्ट होते. शेंगदाणे फक्त नीट व्यवस्थित भाजून घ्यायचे खरपूस असे. तर लगेचच लाडू बांधून घेऊया. असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजे असेल तेवढे तुम्ही बांधायचे. तर असे एकदम मस्तपैकी लाडू बांधून घ्यायचे. डिशमध्ये ठेवून देऊया. तर इथं आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत बघा, किती छान असे लाडू तयार झालेले आहेत मस्तपैकी. खूप छान पटकन रेसिपी होती, खूप वेळ लागत नाही, काही नाही. छोट्या मोठ्या भुकेसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, श्रावण सोमवार विशेष तर आज हे लाडू बनवलेले. तर आवडले तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.